सभापती महोदय, अनिल तटकरे हे आपले एक तरुण तडफदार सदस्य, Aniket Tatkare हे आपले एक तरुण तडफदार आपले सदस्य, आज त्यांना आपण निरोप देत आहे. खरं तर या विधिमंडळात काम करत असताना सातत्यानं कोणताही विषय असो आणि त्यातल्या त्यात कोकणातला कोणताही विषय असेल, विकासाचा असेल, शेतकऱ्यांचा असेल, तरुणांचा असेल, कोणताही विषय असेल, याच्यात हिरिरीनं Aniket Tatkare सातत्यानं सहभागी झालेले आहेत.
अनिकेत, ते अनिल ऐकू येते सभा.
अनिकेतच म्हणतो मी. आणि असे हे आपले सदस्य यांना आपण निरोप देत आहोत.
धीर जरा जरा विरोधी पक्षनेत्यांचा सन्मान असतो, एक क्रम असतो ठरलेला.
खरं तर एक विकासाची दृष्टी असणारा आणि सातत्यानं आपल्या भागात विकास व्हावा, काहीतरी करून दाखवण्याची एक धमक असणारा एक तरुण तडफदार सदस्यांना आपण आज निरोप देतोय. खरं तर अनेक क्षेत्रामध्ये अनिकेत तटकरे यांचं काम आहे, मग क्रीडा क्षेत्रामध्ये आहे, सामाजिक क्षेत्रात आहे, युवकांच्या क्षेत्रामध्ये आहे, या सगळ्या क्षेत्रामध्ये Aniket Tatkare यांनी सातत्यानं काम केलेलं आहे. मला असं वाटतं निरोप देत असताना आपल्याला निश्चित ते लवकर पुन्हा परत यावे हीच आपण प्रार्थना करणार आहे मुख्यमंत्री महोदय. परंतु महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुकाच नाही. मुख्यमंत्री महोदय, स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य पुन्हा रिपीट लवकर निवडून येत नाही, कारण जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या निवडणुकाच नाहीये. आणि म्हणून जर निवडणुका लवकर झाल्या तर Aniket Tatkare पुन्हा लवकर येतील. <laughs> आणि म्हणून Aniket Tatkareंना खरं तर विधिमंडळात एक प्रभावी काम करणारा एक आपला सदस्य आज निरोप देत असताना निश्चित पुन्हा एकदा परत या सभागृहात यावा अशाच अपेक्षा सगळ्यांच्या आहे. खरं तर हे काम करत असताना निश्चित एक माणूस एक ताकद घेऊन, एक शक्ती घेऊन, एक ऊर्जा घेऊन या सभागृहात येत असतो आणि ती ऊर्जा सातत्यानं अनिकेत तटकरेमध्ये दिसून आलेली आहे. मी निश्चित त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो, शुभकामना देतो.